एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे शेतकरी हितार्थ विविध मागण्या पूर्ण करण्याबाबत तालुक्यातील शेतकऱ्यांचे उपविभागीय अधिकारी संदीपकुमार अपार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना शनिवार चौदा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता निवेदन.
आज आम्ही सर्व शेतकरी लोक माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन द्यासाठी यासाठी आलो एस डी ओ कार्यालयावर की बुवा मोठ्या खरेदी सेंटरवर केंद्रानं पंधरा टक्के मॉइश्चरचा आदेश काढल्यावरही महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं अजूनपर्यंत नाफेडच्या खरेदी सेंटरवर पंधरा टक्क्याचा आदेश पाठवला नसल्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन मोजण्याकरता अडचण निर्माण होऊन राहिली आहे. म्हणून आम्ही आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना एस डी ओ साहेबांमार्फत निवेदन पाठवलं बा की या आठ दिवसात पंधरा टक्के मॉइश्चरचा आदेश पारित करून व आम्ही ज्या बाकी इतर मागण्या मांडल्या आहेत किंवा वचननाम्यात जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना मार्चपूर्वी पीक कर्जाची पूर्ण संपूर्ण कर्जमाफी होऊन त्यांना त्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा व दुसरा मुद्दा आमचा असा की जी एस टी रद्द करण्यात यावी व त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की बा हमी भावानं सहा हजार रुपयानं सोयाबीन खरीदणार असं महाराष्ट्र शासनाच्या या येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये म्हणजे घोषणा झाली होती बा की आम्ही इलेक्शन झाल्याबरोबर शेतकऱ्यांचं सोयाबीन सहा हजार रुपये हमी भावानं खरीदणार आहोत. तर आमचं असं म्हणणं आहे बा की शासनानं आमचं सोयाबीन सहा हजार हमी भाव करत आहोत. या सर्व गोष्टीसाठी व इतर मुद्द्यासाठी मी आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना आज निवेदन दिलं आहे. जर या निवेदनावर जर शासनानं वेळीच दखल घेतली नाही तर आम्ही हिवाळी अधिवेशनात नाममात्र आंदोलन करू, पण उन्हाळ्यात जेव्हा अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्यावेळेस आम्ही मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी मुलाबाळासह मूर्तिजापूर तालुक्याच्या तहसील कार्यालयावर आमचा न्याय पदरात पडून घेईपर्यंत आम्ही आंदोलन चालवणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी याकरता आम्ही आज निवेदन देण्याकरता इथं सर्वजण आलो होतो.